आताच आपल्या या मावळमधल्या बांधवांनी सांगितलं की त्यांचं 1996-97 पासून जमिनी तलावात गेलेल्या आहेत. ते संपादित केलेल्या जमीन असताना सुद्धा मोबदला का दिला नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. सरकारने आतापर्यंत त्यांचा मोबदला द्यायला पाहिजे होता. आणि धरणग्रस्त म्हणल्याच्या नंतर त्याच्यात आरक्षण पण असतं आणि नोकऱ्यांचा पण विषय असतो. त्या पटीनं ज्या जमिनी जातात त्याच्या 5 पटीनं, 4 पटीनं असा मोबदला शेतकऱ्याला दिला जातो. पण असं का झालं माहीत नाही. मंत्री महोदय आपले संजय राठोड साहेबाला बोलतोय मी, कॉन्टॅक्ट झाला तर यांची आणि त्यांची बैठक लिहून देऊ. आपण पूर्ण प्रयत्न करू की या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा.
1996-97 साली आमच्या धरणग्रस्त आम्ही झालेलो आहोत. तेव्हापासून जे शासनाने आमची फसवणूक चालवलेली आहे, ती आज तागायत आमची फसवणूक चालवलेली आहे. तर स्थानिक पातळीवर आणि शासनाच्या पातळीवर खूप वेळा आम्ही पाठपुरावा करून थकलेलो आहोत. म्हणून आम्ही शेवटी आता जरांगे पाटलांना आमचं निवेदन दिलेलं आहे आणि यापुढे आम्हाला ते नक्कीच न्याय देतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
आमची जमीन पुसाणे येथे लघु पाटबंधाऱ्यामध्ये जो प्रकल्प झालेला आहे त्या प्रकल्पापासून आमची जमीन एक अर्धा किलोमीटर लांब आहे. त्याचंही ॲक्युरेशन केलेलं आहे त्यांनी. ते आमचं ॲक्युरेशन काढून द्यावं एवढी आम्ही सरकारला विनंती. आज आम्ही जरांगे पाटलाला भेटलेलो आहे आणि ते आमची लवकरच बैठक मंत्र्यांसंग लावणार आहे आणि आमची समस्या सोडवतील अशी आम्ही अपेक्षा करतो.
30 वर्ष झालं आमच्या गावातल्या धरणामध्ये जमिनी गेलेल्या आहे. आमचं पुसाणे आणि दिवडच्या कमी लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत. आमची ह्याच मागण्या आहेत की आम्ही प्रत्येक वेळेस येरवडा ऑफिस असू द्या, पुण्यात असू द्या, मुंबईला मंत्रालयात मीटिंग असू द्या, ज्यावेळेस आम्हाला जे लोक सांगतील त्या त्या टायमिंगला आम्ही जाऊन पुरेपूर पाठपुरावा केलेला आहे, पण आम्हाला कोणीच न्याय देत नाही. आम्ही जरांगे पाटलांना ही विनंती करतो की आम्हाला सर्व सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळावा.